श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या एकवीस फेब्रुवारी वार शनिवार आणि फाल्गुन महिन्यातील vinayak chaturthi. विनायक चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला धुंदेरा चतुर्थी असं देखील म्हटलं जातं आणि जो पण जो पण भक्त हे व्रत पा करतो पाळतात त्यांना जीवनामध्ये अडचणींचा सामना करावा लागत नाही, आर्थिक अडचणी येत नाही. त्याचबरोबर घरामध्ये अडीअडचणी अडथळे दूर करण्यासाठी आनंद, समृद्धी आणि सुख, त्याचबरोबर ज्ञान प्राप्त करण्यासाठी ही चतुर्थी तिथी अतिशय अत्यंत खूप खास आणि तितकीच फलदायी मानली जाते. या दिवशी उपवास आणि भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व अडचणी, दुःख, समस्या दूर होतात आणि प्रारंभिक कामे पूर्ण होतात. हे व्रत विशेषतः मानसिक शांती, आर्थिक कल्याणासाठी पाळलं जातं. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे वैश्विक देवता आहेत. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहेत. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत प- पराक्रमी पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती बाप्पा हा जवळचा आणि आपला वाटतो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामाला प्रारंभ प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने केली जाते. चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील को कोणतेही स जीवनामध्ये कोणतेही संकट, समस्या ज्या आहेत तर त्या येत नाही अथवा संकट समस्या आल्या तरी त्यांचं निवारण होते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. माता आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत जे आहेत तर ते आवर्जून करू शकता. विनायक चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहे. रवियोग, शुभयोग, त्याचबरोबर शुक्लयोग. या योगांमध्ये गणपती बाप्पांची खास पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि पवित्र असल्यामुळे या दिवशी खास करून काही प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरी चालेल, परंतु आपल्याला या विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरी आणायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती दूर होईल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या कामातील सर्व अडचणी अडथळे दूर होतील. त्याचबरोबर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. आता कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे, कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हे पान आपण घरी आपला आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं जी काय गरिबी आहे तर ती नष्ट होणारच आहे, परंतु गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी, अडथळ्या अडथळे, समस्या, शत्रुपीडा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर त्या कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे, हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. दिवसा दिवसाची सुरुवातीलाच आपल्याला सकाळीच आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा, दिवा लावून घ्यायचा आहे, कारण की कोणतीही सेवा, कोणताही उपाय आपण अग्निदेवतेच्या साक्षीने केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते आणि आपल्याला त्या आपण जो काय उपाय सेवा करतो तर त्या उपायांचं सेवेचं शीघ्र फल जे आहे ना तर ते नक्कीच प्राप्त होतं. यानंतर आपल्याला व्रत करायचा, संकल्प करायचा आणि दिवसभर उपवास करायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पांची षोडोपचारे पूजा करून घ्यायची. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्ती तामणामध्ये ठेवून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा साधा स्वच्छ पाण्याने केला तरी देखील चालणार आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षम पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही ओम ग गणपताय नमः या मंत्राचा जप करू शकता. जलाभिषेक करून झाल्यानंतर आवर्जून ते तीर्थ जे आहे ना तर ते आपल्या घरामध्ये जी काही व्यक्ती आहेत, खास करून मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून परत आपल्याला देवघरामध्ये विड्याच्या पानावरती स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. अष्टगंधा लावायचा आहे. शेंदूर तुम्ही लावू शकता. गणपती बाप्पांना लाल फूल, दुर्वा अर्पण करायचं आहे.
आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना मोदकाचा किंवा मग मोतीचूरच्या लाडूचा किंवा खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा मग साखर साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे आरती करून घ्यायची. त्याचप्रमाणे आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांना दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करायला सांगायचं आहे. किमान अखंड अक्षदा अर्पण करायला लावायचं आहे. मुलांकडनं सुद्धा ओम ग गणपतये नमः या मंत्राचं किमान एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा मुलांना जप करायला लावायचं आहे आणि दिवसभर आपल्याला हे व्रत करायचं आहे. संध्याकाळी परत गणपती बाप्पांची विधिवत पूजा ही करून घ्यायची आहे. विनायक चतुर्थीचं व्रत हे एकादशीच्या व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडावं असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. आता जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे पूजा सेवा करून घ्यायची आहे. ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्राचा जप करून व्रत व्रत पूर्ती करावी. अशा रीतीने आपल्याला पूजा करून घ्यायची. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपती बाप्पांना हे फूल अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे आणि तितकं जास्वंदीचं फूल पवित्रतेचं आणि आध्यात्मिक शक्तीचं प्रतीक देखील मानलं जातं. विशेषतः लाल जास्वंदी ही गणपती बाप्पांच्या शक्ती, उत्साह आणि तेजाचं प्रतीक म्हणून पूजेमध्ये खूप खास आणि प्रभावशाली मानलं जातं. वास्तुशास्त्रात या फुलाला खास, विशेष, अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धन धान्याची कमतरता भासत नाही. धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. शनिवारी भगवान श्री हनुमान रायांना जास्वंदीचं फूल अर्पण करणे खूप शुभ आणि फलदायी मानलं जातं. सूर्यदेवांक देवांची उपासना करताना आवर्जून त्यामध्ये लाल जास्वंदीचं फूल वापरावं. असं केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मक सकारात्मकता येते. जर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता असेल, पैसा टिकून राहत नसेल, कायम चिडचिड भांडण होत असेल, कल कलह होत असेल तर आवर्जून हा जास्वंदीचा उपाय जो आहे तर तो नक्की करून बघा, आपल्याला करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते सकाळी घरी आपल्या तोडून घेऊन यायचं आहे. पान आपल्या घरी आणल्यानंतर पाण्याला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचं आहे आणि आपण हा उपाय जो आहे तर तो देवघरासमोर बसूनच करायचा आहे. आता बघा, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घालून घ्यायचं. कुंकवामध्ये पाणी टाका आणि त्याचा गंध तयार करा. यानंतर आपल्याला जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला या जास्वंदीच्या पानावरती आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती थोडक्यात लिहायचं आहे. जसं की तुम्हाला नोकरी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल किंवा मग मुलांच्या काही अडचणी असेल, अभ्यासामध्ये प्रगती, असं तुम्हाला थोडक्यात लिहून घ्यायचं आहे. आणि तर आपल्याला एक प्लेट घ्यायची, परत दुसरी प्लेटमध्ये हळदी आणि कुंकू एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्याने आपल्याला त्यावरती स्वस्तिक काढायचं. त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे. तांदूळावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आणि आपण हे जास्वंदीचं पान जे लिहिलेलं आहे, इच्छा लिहिलेलं हे पान जे आहे तर ते प्लेटमध्ये ठेवायचं. प्लेट उचलून आपल्याला देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची. आपल्या मनातील जी काय इच्छा आहे तर त्या पानावरती लिहिली ती परत एकदा बोलायची आहे आणि ही जोडी ती गणपती बाप्पांच्या मस्तकावरती आपल्याला लावायची, त्यांच्या हातावरती आपल्याला अर्पण करायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला फक्त तीन वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. आता जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षम पठण करणार आहोत ना, त्यावेळी आवर्जून मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसायला सांगायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. त्याचा खूप लाभ हा मिळणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण करणं खूप गरजेचं आहे. पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ प्राप्ती जी आहे तर ती होत असते. त्याचप्रमाणे एकशे आठ वेळा आपल्याला गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे, जसे की ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दोन्ही उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे लवकर आपल्याला गणपती बाप्पा प्रसन्न होत असतात. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी काही संकट आहे, अडचणी आहे, विघ्न आहे, दोष आहेत तर ते दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे जी इच्छा आपण त्या पानावरती लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ण होण्याकरता सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही इच्छा लिहिलेलं पान जे आहे तर ते देवघरामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी चारच्या नंतर आपल्याला ते इच्छा लिहिलेलं पान जे आहे तर एकवीस दुर्वांची जोडी आणि इच्छा लिहिलेलं पान आणि त्या पानाखाली आपण प्लेटमध्ये जे तांदूळ ठेवले होते ना त्यातील एकवीस तांदूळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आणि तीन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पांचं छोटं मोठं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावरती आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा धूप लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. काही गोडाचा नैवेद्य तुम्ही सोबत नेऊ शकता, जसं की केळी असेल, फळ असेल किंवा मोदक असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, हा तुम्हाला नैवेद्य घेऊन जायचा आहे. त्यानंतर ते इच्छा लिहिलेलं पान जे आहे त्यावरती आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे. आपल्या मनातील इच्छा परत गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला व्यक्त करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मस्तकावरती लावायचे आहे. त्यांच्या चरणावरती हे पान आणि दुर्वा अर्पण करायच्या. ते एकवीस तांदूळाचे दाणे जे आहेत ना तर ते सुद्धा आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहे. चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला खास करून विशेष महत्त्व दिलं जातं, कारण मंदिरामध्ये गणेश तत्व जे आहे ना तर ते नेहमीच्या तुलनेपेक्षा कितीतरी स सहस्रपटीने कार्यशील असते आणि हा जर उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर त्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती साक्षात गणपती बाप्पांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी म्हणजे शनिवारला एकवीस फेब्रुवारीला सकाळी किंवा दुपारी तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे सांगितल्याप्रमाणे. आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सर्वांना समजलीच असेल. ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.